जश्ने ईद-ए-मिलादून्नबी जुलूस कमिटीची सालाबादप्रमाणे आज दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता हाजी मकबूल साहेब मोहोळकर यांच्या अध्यक्षतेखाली व जुलूस कमिटीचे अध्यक्ष हाजी एम डी शेख यांच्या उपस्थितीत सर्वसाधारण बैठक घेण्यात आली. सदर बैठकीत सालाबादप्रमाणे यंदाही येत्या सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मोहम्मद पैगंबर यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून ईद साजरी करण्यासाठी सर्व पदाधिकाऱ्यांची निवड करावयाची आहे. त्यासाठी येत्या शनिवार दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजता मौलाली चौक येथील एम्पेरियल गार्डनमध्ये संपूर्ण मुस्लिम समाज बांधवांनी उपस्थित राहून पदाधिकारी निवडीसाठी सहकार्य करावे, असे आवाहन जुलूस कमिटीचे अध्यक्ष हाजी एम डी शेख यांनी माध्यमाशी बोलताना केले आहे. या बैठकीत हाजी मकबूल मोहोळकर, जाकीर नायकवाडी, पीर अहमद शेख, ॲडव्होकेट नालवार, शाह इक्बाल दुर्वेश, गफ्फूर शेख, इरफान शेख, ताजुद्दीन मोहोळकर, वाहिद बिजापुरे, अजमल शेख, असलम शेख, बंदेनवाज शेख, अखलाक दलाल, बाबा मोहोळकर, गौस शेख, जिब्रान जहागीरदार आदी यावेळी उपस्थित होते.
इस्लाम धर्माचे धर्मगुरू मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांचा जन्मदिवस येत्या सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जगातील प्रत्येक देशामध्ये साजरा केला जातो. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्यातील सोलापूर शहरामध्ये भव्य आणि दिव्य अतिशय उत्साहपूर्वक सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील लोक एकत्रित येऊन प्रत्येक वर्षी मनवलं जातं. त्याच पद्धतीने येत्या सोळा सप्टेंबर रोजी मोठ्या प्रमाणात सण साजरा करण्यासाठी आज सोलापूर शहरातील मान्यवरांची बैठक आम्ही संस्थेच्या कार्यालयामध्ये बोलावली होती. त्यामध्ये शहरातील तीस ते बत्तीस मान्यवर उपस्थित राहून आपापले मार्गदर्शन केले. त्यामध्ये सर्वांनी सर्वानुमते असे ठरले की येत्या शनिवार दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी ठीक चार वाजता मौला अली चौक येथील एम्पेरियल गार्डन येथे संपूर्ण सोलापूर शहरवासियांची आणि मोहम्मद पैगंबरांच्या सर्व मानणाऱ्या म्हणजेच मुस्लिम समाजाची बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. मी जश्ने ईद मिलादुन्नबी जुलूस कमिटीचा अध्यक्ष या नात्याने संपूर्ण सोलापूर शहरवासियांना निमंत्रित करतो. सर्व मुस्लिम समाजाने येऊन त्या दिवशी आपापले मतं मांडावीत आणि त्यामध्ये सर्वांनी मिळून, सोलापूर शहरातील संपूर्ण मुसलमानांनी मिळून एकत्रित येऊन हा सण साजरा करावयाचा आहे. त्या उद्देशाने पदाधिकाऱ्यांची निवड एकतीस तारखेला सायंकाळी चार वाजता सर्वसाधारण सभेमध्ये केली जाणार आहे. त्या उद्देशाने इच्छुक आणि आपापली मतं मांडणारे सर्व मुस्लिम समाजातील सुज्ञ नागरिकांनी एकतीस तारखेला दुपारी चार वाजता शनिवारी इम्पिरियल गार्डन, मौलाली चौक, सोलापूर येथे हजर राहून या मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या उरूस साजरा करण्यासाठी आपापला सहभाग नोंदवावा, असं मी सर्व समाजबांधवांना अपील करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.